आलेलो आहोत पंचायत समिती काळुसगण. तर या काळुसगणातील जे उमेदवार आहेत मंगेश भाऊ गुलाबराव सावंत पाटील, तर आज त्यांचं आपण मत जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी मंगेश सावंत, काळूस पंचायत समिती गणासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आपल्याला आता प्रश्न भेडसावत आहेत त्यात प्रामुख्याने शेती असेल, रोजगार असेल, कचरा व्यवस्थापन असेल, यावर भर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या गणामध्ये वडगाव, चांडोली, शिरोली, खरपुडी, संतोषनगर, भाम, वाकी आणि काळूस ही सात गावं येतात आणि या गावामधील शेतीचा मोठा प्रश्न आपल्या या ठिकाणी समोर आहे. आणि ही शेती डिजिटल पद्धतीने कशी करता येईल यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन वर्ग असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या ज्या योजना येतात त्या पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचवण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडनं होईल.
साहेब, आपल्या याच्यामध्ये वाहतुकीचे बरेचसे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, शाळेच्या अनेक समस्या आहेत, या संदर्भात आपलं काय मत आहे?
आता मी शिरोली शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे आणि शाळांचे प्रश्न मला जवळनं माहिती आहे. माझ्या शाळे आमची जी शाळा आहे शिरोलीची, तर त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे डिजिटल पद्धतीने शाळा केलेली आहे. त्यामध्ये कॉम्प्युटर लॅब असेल, स्किल लॅब असेल, इतर ज्या सर्व सुविधा आहेत त्या आम्ही मुलांना देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मुलांची गुणवत्ता महत्वाची म्हणजे मुलांची गुणवत्ता कशी वाढेल याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करणार आहे. आणि त्याच पद्धतीने संपूर्ण गाणामध्ये ज्या शाळा आहेत त्या चांगल्या पद्धतीने सुधारवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आता साहेब, आपलं गाव हायवे टच आहे, बरोबर? तर आपल्या रस्त्याला भरपूर प्रमाणामध्ये कचरा टाकला जातो, या कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी आपला काय मानस आहे बाबा असं?
आता मी पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर ज्या ज्या आपली गावं आहेत त्या गावच्या ग्रामपंचायतींना घेऊन त्या गावचं कचरा व्यवस्थापन करण्यासाठी एक क्लस्टर, एक माझ्याकडे एक योजना आहे, तर ती प्रत्येक गावामध्ये योजना राबवल्यानंतर कचऱ्याचं विघटन, सेपरेशन हे सगळं त्याच पद्धतीने त्या ठिकाणी होऊन कचऱ्याचं जी समस्या आहे निर्माण झालेली आहे ही दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
त्यानंतर आता अनेक आपल्या आदिवासी भाग आहे, त्या ठिकाणी पाणी प्रश्नासाठी तुम्ही काय करणार आहात?
पाण्याचा प्रश्न मूलभूत पाहिलं तर अनेक ठिकाणी जे जे वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या वाडी वस्त्यावरती आता जलजीवन मिशनची जी योजना चालू आहे शासनाच्या, त्या काही ठिकाणी अपूर्ण अवस्थेत आहे. परंतु त्या ज्या योजना आहेत त्या योजना कशा पद्धतीने पूर्ण करून घेता येतील आणि त्याची गुणवत्ता कशी चांगली राहील याकडे माझ्या कटाक्ष राहणार आहे आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आमचा मानस आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.